पुढील बातमी येत आहे ती वर्धा या ठिकाणाहून. वर्धाच्या देवळीत हत्येचा थरार बघावयास मिळाला. युवकाची दगडाने ठेचून हत्या करण्यात आली तर एक महिला ही जखमी आहे. या संदर्भात सविस्तर माहिती अशी की वर्धेच्या देवळीत हत्येचा थरार बघावयास मिळाला. हत्येची घटना सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे. देवळीच्या पोलीस क्वार्टर समोर ही घटना घडली. युवकाची दगडाने ठेचून हत्या तर एक महिला यामध्ये जखमी झाली आहे. मद्यप्राशनाच्या नशेत युवकाची ही हत्या झाल्याची प्राथमिक माहिती आहे. देवळी येथून आपलं काम आटपून गावाला जाण्यासाठी पोलीस वसाहतीसमोर ऑटोची वाट पाहत असलेल्या युवकाला पैसे युवकाकडे पैसे मागितले, पैसे न दिल्याने याची हत्या झाल्याची प्राथमिक माहिती आहे. मृतक विनोद डोमाजी भरणे हा देवळी तालुक्याच्या सोनेगाव आबाजी येथील युवक होता, तर करण कैलास मोहिते असं आरोपीचं नाव आहे. आरोपी हा देवळीच्या तहसील कार्यालयासमोर झोपडपट्टीचा रहिवासी असल्याची माहिती मिळत आहे. या संदर्भात उपविभागीय पोलीस अधिकारी राहुल चव्हाण यांनी अधिकची माहिती दिली आहे.
आज देवळीमध्ये साडेतीन ते पावणे चारच्या दरम्यान एक दुःखद घटना घडलेली आहे. त्याच्यामध्ये आरोपी नामे करण मोहिते, वय एकवीस वर्ष, ह्याचे राहण्याचे ठिकाण फिक्स नसून हा फुटपाथवरतीच राहून भीक मागून त्याची उपजीविका करायचा. त्याने आरो मृतक विनोद भरणे, वय पंचावन्न वर्ष, राहणार सोनेगाव, तालुका देवळी यांचा दगडा दगडाने ठेचून खून केलेला आहे. ह्याच्यामध्ये पोलिसांनी लगेच तात्काळ रिस्पॉन्स देऊन पोलीस घटनास्थळी पोचले आणि घटनास्थळावरूनच जो आरोपी आहे करण मोहिते याला ताब्यात घेतलेला आहे. ह्याच्यामध्ये आम्हा आमच्या प्राथमिक तपासामध्ये आम्हाला एक दोन गोष्टी समजलेल्या आहेत. काही आय विटनेसेसनुसार हा जो खून आहे हे आरोपी आणि मृतक हे एकमेकांची ओळख नाही आहे आणि आरोपी मृतकाला दारू पिण्यासाठी पन्नास रुपयाची मागणी करत होता असं काही लोकांकडून आम्हाला समजलेलं आहे. आणि काही लोकांकडून आम्हाला असंही समजलेलं आहे की जो आरोपी आहे त्याचे लहान भाऊ आणि बहीण हे भीक मागत होते आणि ते भीक मागण्यासाठी जेव्हा मृतकाकडे गेले आणि जेव्हा मृतकाने तो त्यांना जे काही भीक असेल ते जेव्हा देण्यास नकार दिला तेव्हा संताप रागाला जाऊन मृतकाने तिथेच शेजारी असलेला एक दगड उचलला आणि त्याच्या डोक्यात घातला. ह्याच्यामध्ये तिथेच उभे असणारे मीरा शाल शालिक मून राहणार सोनेगाव ह्या आणि सुनीता ठाकरे ह्या दोन महिला तिथं घटनास्थळी उपस्थित होते आणि त्यातील जी मीरा मीराबाई मून ज्या महिला आहेत त्याही जखमी झालेल्या आहेत आणि त्यांचे योग्य ते उपचार केलेले आहेत. ह्याच्यामध्ये पोलिसांनी तात्काळ आरोपीला घटनास्थळाहूनच लगेच रिस्पॉन्स देऊन ताब्यात घेतलेला आहे आणि पुढील तपास माननीय S P sir Nurul Hasan सरांच्या आदेशाने मी स्वतः करत आहे आणि ह्याच्यामध्ये एक्झॅक्ट मोटिव्ह काय होता ह्याचं आम्ही लवकरच शोध घेऊ. एक मिनिट.